असेल तर ए गणू तुला काय म्हणू, उद्या असेल तर आमच्या वहिनी काय म्हणतात, ए उडू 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 उडू. सँडी कोणाच असेल, ए सँडी यातून लवकुंडी घासत बस भांडी. अरे ही परिस्थिती आलाय बाबू, तुझा काळ लय चांगला, आमची बेकार कंडिशन आहे. त्या दिवशी मित्राच्या घरात गेलो होतो, निसतो गेलोय फक्त बसलोय, आवाज बाबू चाय घेऊन ये. मला वाटलं बाबू असा वारका चाय घेऊन ये. अरे बाबू इलो मॅक्सीत घनगाव, रा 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 रा. बाबू टिबल मॅक्सी घालून. ऐकलं बरं, तो बाबू इलो तो इलो, धड नाही, हातात लाटणाच घेऊन इलो. म्हणता जांभळे बुवा इले चाय घेऊन ये. हा मोठ्यान बोंबाटतास, तीन दिवस झाले सांगतोय चायची साखर संपली ती आणा म्हणून, ती दिसत नाही, जांभळो इलो चाय घेऊन ये. पण ह्यानं आपला मोठेपण करूसाठी म्हणून आपला बायकोचा ह्यानं सांगितलं ना, जसा प्रेम करावा तसा आपला करूसाठी माझ्या पुढ्यात. अगं साखरेचं काय घेऊन बसलंस गो, साखर तर तुझ्या ओठांवरती, ओठांवरती म्हटल्यावर पेटली. म्हणता नाही साखर माझ्या ओठांवरतीच, पण ती तुझ्या पुरती. ए हे जांभळं इलो त्या का काय देव. ऐकलं? अहं स्वतःवर विश्वास असणं गरजेचं आहे. बारी कुठली पण करा, पहिली करा दुसरी करा, बरोबर की नाही? विश्वास विश्वास <laughs> नमस्कार. विश्वास या ठिकाणी कलियुग आहे हो, काय नाही काय नाही. ऐंशी टक्के बायका नवऱ्यावर विश्वास ठेवतात, पण वीस टक्के बायका नवऱ्यावर विश्वास ठेवत नाहीत. सत्य परिस्थिती आहे, कारण आहे त्याचा कलियुग. आणि नवरे पण ऐंशी टक्के विश्वास ठेवतात, वीस टक्के नाही. कामावर जरी बायको गेली तरी घरात फोन करणार, हॅलो काय करतास काय? त्यानं किती जरी पोट तिडकीन सांगितलं ना, नाही घरातच आहे, घरात आहे, मिक्सरला दाखवा बघू. विश्वास ना, मिक्सरला दाखवा, तो आपलं लावता, नवरा घरात हायो, कन्फर्म करायचा. दोन तीन दिवस गेले, पुन्हा हॅलो काय करतास का? नाही घरात, घरात मिक्सरला दाखवा बघू, घरात नवरा हाय. एक दिवशी अचानक घराकडे आली, घरात डायरेक्ट घुसली, बघता तवा नवरोज घरात नाही. अरे बाबू होतो बारको, त्या काय विचारता, हे अरे पप्पा काय रे? म्हणता काय माहिती, तू कामावर गेलास की काहीतरी मिक्सर घेऊन जातो. ए इसको बोलते जमले की झलक. काय बोला, असा करीन तसा करीन. अरे टाकीनी भिरकटावून माहिती नाही तूच काय. आता वहिनी पुढ्यात पडली म्हणून हा जांभळा जांभळा टाकीन परकर तुझं खाटकन धरून फाडून माहिती नाही. पारकर सांगताना हो माका अजून त्याका माहिती नाही आहे, तिकली खैकन घेऊन चिकटवीन ती.
पण महिला वर्ग आहे, तुमका हात जोडून विनंती आहे. पहिला जो काळ होता तो कुंकवाचा होता, आता टिकलीचा आलाय, बरोबर की नाही? खय आंघोळ गेली काढला आणि टिकली लावला, पिंप सौभाग्यवती भव चिकाटलो नवरो पिंपाक. कधी कधी लाईटीच्या पाटणाक मेलो थडपडान. अरे ही वास्तविकता ह्या काय नाही. माझा एकच सांगना देवा शपथ, प्रेम करणाऱ्यांनी प्रेम नका करू ह्या मताचा मी नाही. करा बिंदास करा, प्रेम टिकवा, सगळे डे साजरे करा. ते भंगले सारी डे कुठचा तो हगडे खायचा आमका काय माहिती नाही, ते हगडे काय करतात नेमका ह्या नाही ना घेऊन जायत. हो, आमच्या बापसांच्या काळात काय नव्हता, ही वास्त आत्ता आलेली आहे. पण लक्षात ठेवा, सगळे डे साजरे करा, पण एकोणीस फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती विसरायची नाही. कारण पत्ते जरी बावन्न असले तरी पिसणारा एकच असतो, एक जरी चार असले तरी जिंकणारा एकच असतो. अरे हवा कोणाच्या असू दे, आवाज फक्त आणि फक्त मराठ्यांचाच असतो, फक्त आणि फक्त मराठ्यांचा असतो. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. एकच फाईट, वातावरण टाईट. आता माझं काम झालं, तुझा तू काय मर कर्मा साप मेलो तो आता. आता तो बोमटात कसं बघतो बघा. नाका सांगता डॉक्टर डॉक्टर खेळत, ह्याका अनुभव खायचो रे त्या डॉक्टरचो. वहिनी तू लहानपणी डॉक्टर डॉक्टर खेळतोस काय रे? छोटासा मोकळा घेतो आणि पुढे जातो, कारण वेळ बराच आहे. बुवान बुवानी जे.